स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जांब बुद्रुक येथे छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियान उत्साहात पार. जिंतूर प्रतिनिधी वजा जिंतूर तालुक्यातील मौजे जांब बुद्रुक येथे छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियान नुकतेच राबवण्यात आले. या अभियानात विविध प्रमाणपत्रे वाटप करण्यात आली, तसेच अनेक महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नायब तहसीलदार श्री राखेसाहेब, मंडळ अधिकारी सौ फाजगे मॅडम, मंडळ अधिकारी श्री पठाण मोहसिन सर, श्री बुरुकुल सर, श्री मदन चव्हाण सर आणि सरपंच योगेश बुधवंत यांची प्रमुख उपस्थिती होती. शिक्षक श्री कांबळे सर व श्री सानप सर आणि गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानांतर्गत शासकीय योजनांची माहिती आणि इतर महत्त्वाच्या कागदपत्रांचे वाटप करण्यात आले. महसूल विभागाशी संबंधित अनेक समस्यांवर उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले, ज्यामुळे नागरिकांना शासनाच्या विविध सेवांचा लाभ घेता येईल.